गुहागरचं समुद्र किनाऱ्यावरचं सौंदर्य बघून आता आम्ही पोचलो आहोत श्रीराम रेडीज सर यांच्याकडे चिपळूणला. आणि जवळजवळ त्र्याहत्तर वर्षाचे कडक शिस्तीचे आणि एकदम डिसिप्लिन असं व्यक्तिमत्व, अजिबात कुठल्याही प्रकारे मेहनत करण्यासाठी मागे न फिरणारे. कारण ते सांगतात की त्यांच्या वडिलांची शिकवण होती की तुम्ही काम करत राहिले तर तुम्हाला मरण नाहीये, म्हणजे तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचणारच आहात. अतिशय कडक शिस्तीचे आणि डिसिप्लिन व्यक्तिमत्व. अर्थात कोणाबरोबर मतं जुळली किंवा एखाद्याचा स्वभाव आवडला तर नक्कीच ते खूप असे प्रेमळ आहेत. आणि त्यांच्याबरोबर हे आम्ही आता त्यांच्या गाडीत बसून, जी वीस वर्ष पुराणी ही अशी त्यांची जीप आहे, प्रचंड प्रेम आहे त्यांच्या त्या जीपवर. त्या जीपमध्ये बसूनच आता त्यांचे डोंगर बघायला जातोय. आणि मला हे आश्चर्य होतं की अरे बापरे, डोंगर पण कोणाच्या मालकीचे असतात? हा माझा आश्चर्यकारक प्रश्न होता आणि त्याचं उत्तर होतं हो. चला बघूया आता डोंगरांवरचं सौंदर्य आणि डोंगरांवरून आजूबाजूला काय काय सौंदर्य दिसतंय ते. पंच्याण्णव साली घेतलेलं अल्ट्रा लाईट एअरक्राफ्ट त्यांनी अजूनही सांभाळून ठेवलेलं आहे आणि त्या बाबतीत खूप भरभरून ते बोलत होते, ऐकायलाही खूप छान वाटत होतं.
सवय लागते की नाही बघू दे. अजून जगले.
चला आता त्यांच्याबरोबर आपण त्यांच्या जंगलात फिरतोय. त्यांचा अट्टहास आहे की जंगल आणि त्या निमित्ताने पक्षी वगैरे यांचं सगळ्यांचं संवर्धन झालं पाहिजे.
बघ पक्ष्यांचे किती आवाज येत आहेत.
चला बघूयात आता पुढे आपण काय काय माहिती देत आहेत अजून सर.
इथून एक रस्ता गेलाय, तो तुमच्यासारखे आले किंवा
आता आपण हे आलो आहे चिपळूणमध्ये ना, आणि मग हे वरती जिथे आलोय आपण त्याचं काय नाव काय आहे?
हो, चिपळूणमध्येच आहे. धामणवणे, धामणवणे.
ओके,
हा, हे बघा, हे बघा, हा, हे वारुळ.
धामणवणे.
हा, तर त्याचं तुम्ही एंट्रन्स जर शोधलात तर तुम्हाला एक दिशा दाखवते.
हम्म
आता कसं करतं की लोक असं विचारत नाहीत, क्रॉस करत नाहीत.
हम्म
बहुतेक ती साऊथ किंवा नॉर्थ दिशा दाखवते. जंगलात तुम्ही जर हरवलात, आता माझ्या लक्षात येणार पण ती you can find that ह्यांचं तोंड कुठे आहे ते बघून मग मी दिशा दे.
हम्म दिशा, त्यानुसार दिशा समजणार आपल्याला जंगलातली.
हा हा तुम्ही जर
सरांचं बी एस सी फिजिक्समध्ये शिक्षण झालेलं आहे आणि वडिलांचा व्यवसाय काही कारणामुळे ते त्यांना जॉईन करायला लागला. फ्लाय करण्याची त्यांना खूप आवड आहे आणि त्याचं त्यांनी व्यवस्थित शिक्षणही घेतलं आहे. सर्वात मोठी हॉबी आहे ती त्यांची. आणि यू एस आणि यू केमध्ये जाऊन एअरक्राफ्ट फ्लाय करण्यासाठी म्हणजे खास जायचे ते.
आता आपण हे डोंगरावर आहे, किती किलोमीटर वरती आपण?
आपण साडे चिपळूणपासून साडेचार किलोमीटर डोंगरात गेलोय वर वर चढून, आणि सहाशे फूट उंच आहे ते.
अच्छा, हम्म हम्म ओके.
या या या.
चिखल.
हा, मी थांबेल, मला आवडतं.
हा, खरंच सांग. आम्ही पुढच्या वेळेला.
माझ्या मैत्रिणी <laughs> तू याल तेव्हा मला घेऊन याल का?
नवरे नकोत, नवरा नकोत आणि तिचे मित्र नकोत, फक्त बायका बायका तुम्ही या.
<laughs>
तुम्ही रे लेडीज, आम्ही रेडीज, या तुम्ही या. तुम्ही चित्तमपल्लींचं नाव ऐकलंय, मारुती चिंता.
हो.
आम्ही काय म्हणतो की we are blessed with something की नो मनी can buy. Maruti Chitampalli आपल्याच घरात येत असत आणि सांगता यायचे की दोन तीन दिवस येतोय, पंधरा पंधरा दिवस राहत असतात.
हम्म.
दिवाळीची आंघोळ सुद्धा आम्ही, माझे वडील, माझी आई, माझे वडील, हां, नंतर आम्ही, आमची भावंड चार आणि ही नातवंड, असं त्यांना आम्ही आंघोळ घालत असू.
हां. बरोबर आहे.
आणि पंधरा पंधरा दिवस.
छान.
आणि तो माणूस इथे यायचा सकाळी, त्या हे काही पोटात इंजेक्शन घेतात ना पोटात मांडीत, ती इंजेक्शन घेऊन वर इथं शुगरसाठी एकदम शांत.
हम्म, हम्म. शुगरसाठीच. हां.
आणि त्यांचा डबा आम्ही अकरा बारा वाजता पाठवायचा झाडाखाली लिखाण करायला. आता हा माणूस नागपूरचा, जन्माला तिकडे, वाढला तिकडे, निसर्गातली पुस्तकं लिहिली, पण समुद्राच्या माशांवर एन्सायक्लोपीडिया त्यांनी लिहिला आहे मराठीमध्ये.
हम्म. वा वा, फार छान.
आणि हे आम्हाला उशीर समजलं, त्यामुळे आमच्या आमच्या म्हणजे माझ्या दुकानाने, म्हणजे आमच्या संस्थेने त्यांचा सत्कार केला, त्यांना काही पैसे द्यायचे चिपळूणाचा अधनमधनं आपण करतो आहे ते पैसे, नाही तर मस्ती येते त्या पैशाला, बरोबर, वास येतो.
<laughs> त्यामुळे दान देत राहायचं का?
आता आता इथे हो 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 आणि आणि शंभर टक्के वाढतं. पण हे बघा, ह्याच्यामध्ये एक छोटासा पॉन्ड आम्ही केला होता आणि मग ह्या ह्या सर आल्यामुळे त्यांनी आम्हाला एक मोठा पॉन्ड करायला सांगितला होता.
अच्छा. ओके.
आणि ह्या हे जे हा तुमचा बांबूचं झाड आहे ना, त्या त्याच्या हे हे लपणगृह आहे बघा, हे एक दोन तीन खांब आहेत ना, ते लपणगृह आपण केलं, म्हणजे तुम्ही तिथे तासन तास बसू शकता.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो.
आणि बुद्ध नवमीला आता तो निलेश बापट जो वारला तो असेपर्यंत आम्ही आता गेले काही वर्ष केले नाही, पण बुद्ध पौर्णिमेला सबंध भारतामध्ये वन्य पक्ष्यांची गणना होते, पशु पशूंची, पक्ष्यांची नाही करता येत, तर ती पण इथे आपल्याकडे करत असे.
अच्छा. हां. हम्म.
आणि ह्या इथे उजव्या हाताला कुठं दिसते का रे? इथे जरा एक मिनिट इकडे म्हटलं बघ ओंकार, जर झाडी काढली असती नाही मग कसं एक हा काय ते की इथे जरी का नाही ते हे मोड नाही, ते मोड पटापट.
हम्म. अच्छा.
ह्या इथे पाणी दिसलं बघा, तेव्हा तेव्हा का
हो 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 हो.
हम्म, आहे.
हे बघा, हे हे इथे हे वॉटर होल म्हणतात,
हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
बरोबर.
हम्म.
म्हणजे पक्षी प्राण्यांना आणि शंभर टक्के डुकरं, कधीतरी वाघाचे पगमार्क सुद्धा दिसतात, वाघाचे म्हणजे बिबट्याचे दिसतात, नाही असं नव्हे.
हम्म.
आता आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते डेव्हलप करून त्याला सजेस्टिंग सपोर्टिंग, कारण ह्या आमचा यू एस पी आहे सगळा, बरोबर. ये हे तर खड्डा दिसतोय, आपण पलीकडे जातोय.
येस.
हा, इथून इथून जर आपण या रोडने येणार ना, इकडे हे बघा, आपण साधारण काही ऐकताय आपण?
हे पक्षी प्राण्यांसाठी आहे का पाणवठा हा? बटरफ्लाय पा किती मस्त. आपण कुठे चाललोय?
हे मियावाकी जंगल आहे.
हम्म.
हे छोट्या जागेत आम्ही पंचवीसशे झा- बावीसशे झाडं लावली, ती सतराशे जिवंत आहेत झाडं.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये आपण काय फोरगो केलंय, त्याच्यामध्ये इथे आंब्याची झाडं लावली होती आम्ही, पण ती फोरगो केली, त्याला कापलंय, छाटलंय, कारण की ती उंच आणि झाडं लहान, ती झाडं वाढली पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
मियावाकीचा कन्सेप्ट सोपा की दीड दीड फुटावर झाड लावा, ते आम्ही ऐकलं नाही त्यांचं.
हम्म.
स्पेश प्रजा लोकल प्रजाती आणि चार फुटावर झाडं लावले आणि त्याचं मॅपिंग वगैरे सगळं केलं आहे, कॉम्प्युटर सगळं स्टेटमेंट आहे, कुठलं झाड कुठं आहे ते.
हम्म हम्म.
आणि हे काय केलं, हे आम्ही छाटली आणि ह्या झाडांना वर.
ओके.
आणि साधारणतः कन्सेप्ट असा की एक वर्ष तुम्ही जंगलाला पाणी घाला त्या.
हां हां हां.
आम्ही सतत चार वर्ष घातलं, गेल्या वर्षीपासून बंद केलं.
हां.
आता त्याचं सहा वर्ष पुरी होतील, या ऑक्टोबरला सहा वर्ष या जंगलाला पुरी होतील.
मस्त.
या त्याला एक आंब्याचं झाड म्हणजे दुसऱ्याच्यापासून त्याचं अंतर तीस फूट असायचं.
हम्म. हम्म हम्म.
आता त्यामुळे तो लँडलॉर्डसारखा वाढायचा, तो उंच वाढायचा कमी पण रुंदीला.
हम्म.
आता त्या त्याची ब्रेड्थ वाढायची पण उंची वाढायची नाही. आता इथे काय झालं की जवळजवळ लावल्यामुळे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या हा तुम्ही जो बघाल ना, हा हे पहिले दोन आहेत ए आणि बी, त्याला बिलीव्ह मी अकरा लाख रुपये आम्ही खर्च केला कंपाऊंड सकट.
हम्म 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 हम्म.
पण ह्याच्या खाली त्यांचं म्हणणं असं आलं की एक महिने एक वर्षाचं खत घाला, आम्ही चार वर्षाचं खत घालून ठेवलं. म्हणजे हे झाडाचं काम काय, झाडाचं काम आहे फक्त तू खा, हा, आणि त्याला पाणी पण आम्ही देतो.
आणि वाढ चांगल्या प्रकारे
मग त्याला सनलाईट पाहिजे फोटोसिंथेसिस होण्यासाठी म्हणून, त्यामुळे ती एकमेकात हा, मग त्याच्यामध्ये बॅड पार्ट काय की हे त्याची ब्रेथ मिळत नाही, बरोबर, रुंदी वाढत नाही.
वाढून वरती आहे पुढं. हम्म.
पण काहीच नाही पेक्षा ती झाडं वाढलेली केव्हाही बरी.
बरोबर. हे झाड असं काय आणि सर हे?
कुठलं हे ना, हे काटे काटे झाड आहे, हे बॉन्ड बॉटम.
हा. अच्छा.
आता निसर्ग असा करतो बघा, जसं ह्याच्यावर ह्याला कोणी अटॅक करू शकतं म्हणून ती झाडं आहे हे आली. आणि काही पानं अशी असतात की जी जेव्हा पाण्याचं कमीपणा येतो त्यावेळेला त्याला गुरांनी खाऊ नये, कारण फोटोसिंथेसिस हे देणार आहे, तर इथे त्याचे काटे येतात, बरोबर.
हम्म. ओके.
तसं हे ह्याच्या ह्याच्यावर पण ते काटे सुद्धा सेल्फ डिफेन्ससाठी पण असू शकतात.
अच्छा.
मला ओके, जो टिकला तो टिकला, सर्वायवल तो फिटेस्ट. त्यामुळे झाडं आणि ह्याचं काय होतं, हे आता असलं ना की ते कुसून त्याच्यामध्ये किडे तयार होतात, किडे खायला परत पक्षी येतात, पक्षीने खायला मोठे पक्षी येतात, अशी ती सायकल चालू असते.
किती छान दिसत. सायकल चालू राहत. बरोबर. <coughs> बेडूक आहे, बेडूक.
आणि हा ओढा ओढा वाहत असतो कधीतरी तो आर्टिफिशियल आपल्याला करून बंद करून
हा काय <coughs> त्याच कलरचा ना.
इथे छानपैकी अशी एक बसायला जागा केलेली आहे आणि आम्ही पण एवढं फिरून आल्यावर एकदम छान वाटलं. इथे असं सावलीत छान बसलो आणि सर पण खूप मजेशीर आहेत. इथे खूप काय काय गमती जमती सांगून, काय काय कॉमेंट्स करून अगदी मस्तपैकी हसीचा आमचा माहोल झाला होता, कारण इतके जोक्स काय काय ते करत होते ना, खरंच खूप छान वाटलं. सर स्वतः नगरसेवक पण होते आणि त्या काळात त्यांनी सामाजिक उपक्रम खूप राबवले आणि त्यामुळे आज त्यांचं नाव खूप मानाने घेतलं जातं. खरंच हे सगळं ऐकून खूप छान वाटलं.
सु सुकायला सुरुवात झाली, पण जगायची इच्छा असते बघा, हे बघा हे कसं ब्रांचेस काढले त्यांनी.
हम्म. येत आहे त्याचं परत झाड उगतं त्याच्यातून.
वाघ केवढं मोठं आलेलं आहे.
आता हे ना, हे असं जिथे कुसणार आणि ते ते खालचं तयार होईल
जीव आहे ना तो धडपडतो ना जगण्यासाठी.
शकतो का?
हम्म हम्म हम्म.
तसं आता आपण आपण जरा सात आठ जण आहोत, ठीक आहे. एक दोन जण असताना मग अगदी फाटते, कोण कुठे अटॅक करेल काय करेल माहिती नाही आपल्याला.
बरोबर आहे.
सो you always expect. आमच्या गाडीत तिथे काठ्या नव्हत्या ना, काठ्या काढून ठेवले होते काय?
हम्म, होत्या होत्या होत्या. हो, आहेत दोन काट्या आहेत.
हो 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 दोन काठ्या. आम्ही परत खोजायला आलो तिथे.
हो हो, thank you.
घरी खोजायला आम्ही.
आणि हा
एवढे आम्ही सगळे जंगलामध्ये फिरतोय, डोंगर चढ उतर चालू आहे. अर्थात मध्ये मध्ये जीपने पण प्रवास होतोय, पण खरोखर खूप छान वाटते अगदी हे सगळं बघण्यासाठी.
फाय
ओके. म्हणजे त्या साईडला तुमच्या जो त्या साईडचा भाग आधी बघितला, तिथे जी झाडं नाही आहेत ती इथे लावली.
तिकडे तिकडे नाईन्टी फाय ती इथे लावली. म्हणजे सगळे पासष्ट एक झाडं आहेत ती.
मस्त. बरोबर.
सर कंटिन्यू आमच्याबरोबर फिरतायत आणि सगळी माहिती देतायत, तरी अजिबात थकले नाहीत मात्र.
जंगल वाचावं म्हणून किती लोक धडपड करतात बघा. मस्त. पाणी बिणी घालायलाही लोक कुठल्याही प्रकारचं लोभ न ठेवता इथे येत असतात म्हणे. खरंच खूप छान.
आणि ही स्पेस ठेवले की इथे तुम्ही ग्रा म्हणजे तीस एक फूट तरी उंच झाडाच्या वरनं तुम्हाला जाता बघता येईल का, असं आमची इच्छा.
बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
ॲक्च्युली आमच्यात परत परत मतप्रवाह दोन, एक इथं नको, त्याच्याऐवजी हा वरचा डोंगर पण आपलाच आहे
हो.
हम्म.
तर त्याच्यावर ठेवा. पण आमच्या डोक्याविषयी तर कनेक्टिव्हिटी समजा इथून जायला पलीकडे पलीकडे पलीकडे
हम्म.
हे सागाचं?
साग साग
हम्म.
तिथे सुकले बघा, ते बघा एवढं मोठं.
हो तेच ना, मोठं पान एकदम सुकलेले पण खाली.
हो हो. हे आपल्याला डेव्हलप करायचं आहे, आपल्याला कस्टमर्स पाहिजेत.
येस.
पण we are going to be choosy की people who at least fifty percent nature.
बरं आहे. हो खरं आहे, ते महत्वाचं आहे. नेचर प्रेमीच आले पाहिजे.
हो हो.
बरोबर.
या झाडाची पानं कशी दिसतायत बघा, एकदम जाळीदार नक्षीकाम केल्यासारखी.
इकडे आंब्याची झाडं आहेत ना भरपूर.
हो, आंब्याची झाडं मिक्स आहेत सगळीकडे.
हम्म. अच्छा.
आंबा, काजू.
ओके. मस्त.
निरभ्र आकाश आणि ही सगळी हिरवळ, म्हणजे हे सौंदर्य फक्त डोळ्यात जेवढं सामावून घेता येईल तेवढं सामावून घ्यायचं आणि काय आपण वर्णन करणार त्याचं.
हे बघ ते अं, मगाशी फुलं ती बघितली होती ना आपण, येलो.
काय बघा.
हा, ही तिथे ते त्या म्हणजे हॉटेलमध्ये ठेवली होती तेव्हा.
हम्म.
एवढं सुंदर फुल आहे बा. एवढं फिरलो आम्ही चालत, डोंगर आहे आणि हा पूर्ण एक कणाचं थकाला नाही झालं. इतकं छान वाटतंय, पक्ष्यांचे आवाज आणि मोराचा पण इतका आवाज येतोय, दिसतच नाहीये पण तो. ठीक आहे, पण छान वाटलं एकंदर, फ्रेश व्हायला झालं.
सर बघा किती हौशी आणि डेअरिंगबाज आहे. चालू जीपमध्ये पुढे बसलेले आणि सरांचा मुलगा ओमकार तो पण तेवढाच हौशी आहे.
तू सारखं म्हणाले ते याला पण असतं का ताडोबा वगैरे साईडला पण? पण आम्हाला मिळाले होते ते.
आम्ही आळू म्हणजे हे आहे काय तोरणं आहेत, त्याच्या पुढे आळू आहेत. म्हणजे लक्षात काय घ्या की तुम्हाला पुढे मी दाखवेन की आम्ही हापूस आंबा लावला नाही आहे, पण रायवळ गावठी आंबा लावला आहे.
हम्म. ओके.
आता दोन्ही साईडला आम्ही बघा करवंदाची झाड आहेत.
हो
आता हे आळूचे झाड सुरू झाले,
हो, ते फळ आम्ही खाल्लंय माझ्या मते, ताडोबाला चिक्कू सारखं असतं.
पण आंबट असतं ते, आंबट आंबट.
हा, येस.
हा, आता तिकडे काय मला माहित नाही.
हो हो हो.
आता या इथून जे पाच वर्ष झाली, आता ते बघा आजूबाजूला सगळी साफ करून त्याला आता ऑक्टोबर महिन्यामध्ये पाणी घालायला पाहिजे.
हम्म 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 हम्म.
हा, आता या बाजूला एक करवंदाची झाडं बघा, बघा मोठी मोठी दिसतात बघा करवंदाची.
अच्छा. हो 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 हो.
तसं या बाजूला पण करवंदाची झाडं आहेत.
बरोबर.
आता इथे पाण्याचं शॉर्टेज आहे.
हा,
दोन बोरवेल आहेत, त्यातली एक जानेवारीमध्ये संपते, पण तरीसुद्धा रडत न बसताना हा आम्ही तिथं पाणी अडवा पाणी जिरवा, म्हणजे या दोन बोरवेल तिथं आहेत, असं बांधकाम करून पाणी अडवतो, तिथे पाणी जिरवतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मग ते कोणाला जाईल? या या पाण्याचा आम्हाला डायरेक्टली उपयोग नाही, ते सगळं खाली जाणार आहे पाणी.
हा, बरोबर.
पण कोणाचं तरी भलं होतंय ना.
हो, बाकीची झाडं वाढतायत त्याच्यावर.
ते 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 हे बघा, हे बघा, हा तिसरं बघा, तिसरं तिसरं.
हा, येस.
आणि हा रस्ता दुसरीकडनं बाहेर पडतो, तिथे चौथा आहे.
हम्म हम्म हम्म.
ते बांबूचा तो या इथे गेला, इथे गेला.
ओके. लाईनशीर आहे ती आवळा.
ह्याच्या आहे हा
हा लाईनशीर आहे तो आवळा.
हो, आणि पाठीमागे डायरेक्ट झाला तो. हा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोरोना झाला ना, तिथपासून सगळं कोलमडलंय.
अच्छा. हम्म.
इथून सह्याद्री दिसतं. हा, एक मुद्दा आता तुम्ही काय करा माहिती आहे का, हे बघा ताई, तुम्ही तिथं दगड इथून आम्ही जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये बघू शकतो.
हो हो. ओके.
एप्रिल महिन्यापासून त्याचं पांढरं धुकं येतं आणि काय सह्याद्री येतो तिकडे आहे. ॲक्च्युली सह्याद्री सरळ आहे, पण आम्हीच तिरके आहोत.
हम्म हम्म.
हा, तर तो तो तिकडे आमचं बोलण्यात असं तर कोयना साईड सह्याद्री आणि हा खेड साईड सह्याद्री.
ओके. अच्छा.
येस, दिसते. हा मग.
दिसते हो.
हम्म.
आणि हे आता याची जे झाड आहे हे हे तो तिथपर्यंत आपला एरिया सगळा, तो तिकडे वेगळा प्लॉट आहे. म्हणजे हे एक दोन तीन दोन सूर्य झाड हो, तिथे आपला एरिया संपला आणि इथून तो इकडे पाठीमागचा गेला.
जी सुरूची झाडं आहेत ती. हम्म, हम्म, हम्म.
किंग डोंगर ना
आपण आता गेलो ते फक्त तीस टक्के जंगल बघितलं आपण, म्हणजे एरियामध्ये तिथला आता तो शिल्लक आहे. तुम्हाला जर वेळ मिळाला तर इथून समोर सुंदर दिसतं. मला खर्च येत नाही तेवढं ते ग्रू करायला खर्च येतो.
हम्म, हम्म. हे कधीपर्यंत तयार होणार म्हणजे लोकांसाठी?
हे आमचा डिसेंबर एंड पर्यंत होत आहे हो.
तुमचं टार्गेट तसं आहे का?
कारण आम्हाला अजून आम्हाला स्टाफ आम्ही रिक्रूट नाही केला, पण आमच्या ॲडव्हर्टाईज व्हायचे आहेत.
अच्छा.
हा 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 कसला मस्त सुंदर देखावा आहे बघा.
हुसेन हुसेन भाई.
हिरव्या रंगांच्या छटा, नेहमी मी बोलत असते, मला फार आकर्षक आकर्षक करतात ह्या सगळ्या गोष्टी.
मग अशी टेरोचं मंदिर म्हटलं ना, तिथे तिकडे
हां हां
कोणतं मंदिर?
टेरवचं जे भवानी
तेरव तेरव
तेरा.
मंदिर.
अरे वा.
मॅक्झिमम चाकरमानी हे कदम बिदम आहेत ना ते येतात, पण
हम्म, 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 हम्म.
राव सर.
बघण्यासारखं आहे.
आजूबाजूला जे गार्डन आहे त्याच्याकरता असायलाच पाहिजे. You be surprise, the total is coming to twenty thousand litres. हे सगळ्या जेवण स्टोरेज आहे, इथं मोठं स्टोरेज आहे.
हम्म.
हा म्हणजे ही आपली लोकल स्पीसीज आहेत, बावा, पांगारा, पळस. आणि तिकडून जाताना तुम्ही फळं घेऊन जायचं.
हो.
आता झालं उलट, इकडे कोणी आलं तर तयार होत नाही, इकडे तिकडे बघतात आणि गाड्या चढत नाही, जागेवर घासतात, त्यामुळे इकडून येतात तिकडून जातात.
हा. <laughs> ओके.
आता ह्याच्या दोन्ही बाजूला मी बोगनवेल लावले.
अच्छा.
या पाऊस असं प्रत्येक पावसाळ्यात होतं, पण यांना तर आम्ही we are आता एवढे पैसे खर्च होतात म्हटल्यानंतर ते आणखीन चांगलं कसं होईल
हम्म, हम्म, हम्म.
आनंदचा
ते आम्ही बघतोय. बोगनवेल ह्या इथे
हे झाड कुठलं आहे? याला एवढी पिंक फुलं आली आहेत ती?
कुठले कुठले नाही नाही, हे हे ते दिसते ते ना, हे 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 गाय म्हणजे त्याला काय म्हणतात त्याला,
हे मोठं झाड? हा.
अच्छा,
पण हे गावठी हे म्हणजे लोकल जंगली जंगली झाड आहे, जंगली झाड आहे, जंगली झाड आहे.
जंगली जंगली आहेत ना? हा. सुंदर आहे.
आज प्रगत दिन आहे का विचारायचं त्याला.
आता आपण तीन तीन बशा बघितल्या ना, तीन बशा.
हा.
हा, आता इथे चौथी बशी या साईडला आहे.
म्हणजे जे पाण्याचं होतं ना, पक्षी प्राण्यांसाठी ठेवलेलं.
नाही, ह्या ते तीन झालं.
हो.
एक मिनिट, या इथे पलीकडच्या बाजूला एक तीस चाळीस फुटावर आपली हद्द संपते.
हं.
आणखीन ना दोन वेळेला असं दिसलं की आमच्या कंपाऊंडमध्ये गुरं यायला लागली, हे कुठून तरी ते लिकेज आहे.
हम्म, हम्म.
आणि शोधता शोधता लक्षात आलं की ह्या इथल्या बाजूला त्या तार तुटल्या होत्या आणि दोन वेळेला सांबर इथे बसलेलं, सह्याद्री कुठे बघा तिकडे, त्याचं सांबर बसून ती आपली जागा अशी करते, गादीसारखी जागा करते, अशी बसलेली ह्या इथे असायची ती.
हो. अच्छा. हो. हो. मस्त.
हा, आता दुसरं बघा, आता तुम्हाला मी गाडी मुद्दाम बंद ठेवले.
हा.
ओंकार कुठं आहे?
नाही,
नाही, एकुलते एक आहे ना.
येस येस, गुणी मुलगा आहे.
मोठा पण अडकून नाही कधी, बांधून नाही ठेवलेलं कधी.
हा, बरोबर.
खूप छान सविस्तर माहिती घेऊन निसर्ग सौंदर्य बघून आता आम्ही डोंगर उतरायला सुरुवात केली. डोंगरांचा राजा म्हणजे मनाने देखील राजा अशा व्यक्तिमत्वाची आज खूप छान ओळख झाली.